तळागाळातील लोकांसाठी शिवसेनेचे कार्य डॉक्टर मारुती क्यातमवार. गणेशपेठ येथे दहीहंडी उत्साहात साजरी, विनायक सातपुते यांचा पुढाकार. वसमत येथील गणेशपेठ भागात गोकुळाष्टमी निमित्त दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. युवासेना शहर प्रमुख विनायक सातपुते यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. दहीहंडी उत्सवाचं उद्घाटक युवासेनेचे जिल्हाध्यक्ष प्रमुख रामभाऊ कदम, माजी नगर अध्यक्ष शिवदास बोड्डेवार, शिवसेना नेते डॉक्टर मारुती क्यातमवार, परभणी शिवसेना महानगर प्रमुख नितेश भैया देशमुख, परभणीचे शिवसेना जिल्हा प्रमुख व्यंकटेराव शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना शिंदे गट शहर प्रमुख प्रभाकर क्षीरसागर, रामकिसन झुंजुर्डे, आबा आफुने, प्रथमेश जैन, विजेंद्र क्षीरसागर, राहुल राठोड, विष्णू चव्हाण आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित तरुणांनी उत्साहात दहीहंडी साजरी केली. तसेच परभणी, नांदेड, वसमत येथील संघाने सहभाग नोंदवला. नांदेडच्या संस्कृती दहीहंडी मंडळाने एकतीस हजाराचे प्रथम पारितोषिक पटकावले, तर एकवीस हजाराचे द्वितीय पारितोषिक परभणी येथील गावठाण खानापूर फाटा मंडळाने पटकावले. यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर मारुती क्यातमवार यांनी शिवसेना शिंदे गटाची भूमिका मांडली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरुवातीपासूनच तळागाळातील लोकांसाठी काम केले. त्यांनी विकास प्रक्रियेचा भाग बनवले. श्रीकृष्णाने सांगितल्याप्रमाणे फळांची अपेक्षा न धरता कर्म करत राहण्याची प्रेरणा घेत शिवसेनेचा प्रवास सुरू असल्याचं ते म्हणाले. युवासेना शहर प्रमुख विनायक सातपुते यांनी कार्यक्रमासाठी पुढाकार घेऊन दहीहंडी उत्सव यशस्वी केला.
आज गोकुळाष्टमी निमित्त दहीहंडीचा कार्यक्रम वसमत येथे ठेवण्यात आला होता. त्यानिमित्त आमचे युवा सेनाचे जिल्हा प्रमुख माननीय रामभाऊ कदम साहेब यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तर दहीहंडीचा एकच उद्देश असतो की आपल्याला गोकुळाष्टमी निमित्त भगवान श्रीकृष्ण जे सांगतात त्याचा आम्ही शिवसेना शिंदे गट आम्ही त्यांचं पालन करतो की भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे की क- कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. माननीय शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आता आहेत, मुख्यमंत्री असताना सुद्धा तळागाळातल्या लोकांचे कामं केलेले आहे. काम करताना फळाची अपेक्षा केली नाही. तसेच आमचे बांगर साहेब, तसेच आमचे रामभाऊ कदम साहेब आणि आत्ता परभणीचे जे आमचे जिल्हा प्रमुख आलेले आहेत, युवा जिल्हा प्रमुख, ते पण तळागाळातले काम करतात, तळागाळातल्या लोकांचे गोरगरिबांचे काम करतात. त्यामुळे आम्ही फळांची अपेक्षा ठेवत नाही. एकच उदाहरण देतो की आता तुम्ही जर व्हिडिओ काढून बघितले असेल तर बांगर साहेब आणि रामभाऊ कदम साहेब हे तळागाळातल्या लोकांना जे गोरगरिबांना मदत करतात, पेशंट असो की त्यांची आर्थिक समस्या असो, हे सोडवण्याचं काम आम्ही करतो. आम्ही फळाची अपेक्षा करत नाही. माननीय शिंदे साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे की त्यांनी मुख्यमंत्री असताना लाडकी बहिणी योजना जी पूर्ण भारतामध्ये फेमस झाली, महाराष्ट्रातच झालीच पण भारतामध्ये फेमस झाली आणि त्यामुळे महायुतीचं सरकार आलेलं आहे.
की लाडकी बहीण योजनेमुळे कुटुंब, महिला तर सक्षम झाल्याच, पण त्यांचं कुटुंब सक्षम करण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी केलं, म्हणून महायुतीला आम्हाला यश आलेलं आहे. पण त्याची आम्ही अपेक्षा करत नाही की यश मिळो न मिळो, आम्ही गोरगरिबांचे काम करतोय, हेच आमचं शिवसेनेचं ब्रीदवाक्य आहे. कारण श्रीकृष्णाने, भगवान श्रीकृष्णाने जे सांगितलेलं आजच्या या घडीला गोकुळाष्टमी निमित्त आम्ही तोच तोच मार्ग करू, मार्ग धरून आम्ही जनतेमध्ये जात आहोत. परत एकदा गोकुळाष्टमी निमित्त रामभाऊ कदम साहेब इथं जे आले त्यांचे मी आभार मानतो आणि सर्व जनतेला गोकुळाष्टमी निमित्त, या दहीहंडी निमित्त या ठिकाणी आमचे प्रभाकर क्षीरसागर युवा सेनेचे शहर प्रमुख इथं उपस्थित आहेत.
शहर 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 प्रमुख फादरवाडी शिवसेनेचे म्हणा सर.
फादरवाडी शिवसेनेचे शहर प्रमुख इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर सगळे कार्यकर्ते उपस्थित होते. मनोज चव्हाणजी होते, संतोष जाधवजी होते, संतोष पोलेजी होते, आमचे बाबा अफुनेजी होते, रामकृष्ण रामकिशन पाटील मामा होते, विजेंद्र क्षीरसागर हे नवीन आपली परभणीचे बोलले की शिंदे साहेब, हे सर्व उपस्थितीमध्ये विनायक सातपुते आमचे शहर प्रमुख यांनी जे कार्यक्रम घेतलेला आहे खूप चांगला केलेला घेतलेला आहे.
शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख.
खूप पब्लिक तिथं उपस्थित होती. असेच कार्यक्रम आम्ही घेत राहू. परत एकदा गोकुळाष्टमी निमित्त सर्वांच्या वतीने रामभाऊ कदम यांचं मी आभार मानतो आणि गोकुळाष्टमी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.